Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत भीषण अपघात, डंपरखाली सापडून दुचाकीस्वार ठार, संतप्त जमावाची दगडफेक, चालक पसार. सांगली रोडवरील पाटीलमळा परिसरात शनिवारी दुपारी झालेल्या भीषण अपघातात डंपरखाली सापडून दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर चालकाने पळ काढला, तर संतप्त जमावाने डंपरवर दगडफेक करत तोडफोड केली. या अपघातात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव राजेंद्र शिवाजी चोपडे, वय अठ्ठावन्न, राहणार तारदाळ रोड, खोतवाडी असे आहे. या प्रकरणी दावलमली कल्लाबक्ष छपरबंद, वय एकतीस, राहणार शामरावनगर, जयसिंगपूर, मुळगाव येंकैंची, तालुका सिंदगी, जिल्हा विजापूर याच्याविरुद्ध गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्याद प्रवीण राजेंद्र चोपडे, वय तेहत्तीस यांनी दिली आहे. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र चोपडे शनिवारी सकाळी कामानिमित्त दुचाकी एम एच शून्य नऊ व्ही एच बावनशे वीस वरून इचलकरंजीत आले होते. दुपारी सुमारास काम आटोपून घरी जात असताना सांगली रोडवरील पाटीलमळा परिसरात पाठीमागून आलेल्या डंपर एम एच वीस ए टी पंच्याऐंशीशे त्र्याण्णव ने त्यांच्या दुचाकीला जोरदार धाक दिली. त्यामुळे ते दुचाकीसह रस्त्यावर पडले आणि डंपर त्यांच्या अंगावरून गेल्याने जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर डंपर चालकाने काही अंतरावर वाहन थांबवून घटनास्थळावरून पळ काढला. घटनास्थळी जमलेला संतप्त जमाव हादरलेला असून त्यांनी डंपरवर दगडफेक करत तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश चव्हाण यांच्यासह पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह विच्छेदनासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात पाठवला आहे. पोलिसांनी दोन्ही अपघातग्रस्त वाहने ताब्यात घेतली आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून वाहतूक सुरक्षेच्या दृष्टीने स्थानिक नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.